इंदिरा एकादशी निमित्तानं आज एवढी मोलाची आहे. पित्रदा म्हणजे महाळ महिन्यातली एकादशी, सोप्या भाषेत सांगायचं. इंदिरा एकादशी महाळ महिन्यातली एकादशी. या एकादशीचं गुणगान किंवा कीर्तन ऐकल्यानंतर पितृदोष जाते म्हणतात बरं का. एखाद्या बामणाकडे गेलो, पितृदोष करायचा आहे, 60,000 रुपये द्या. बामण म्हणणारच तो, त्याचा धंदा आहे. पण या पितृदोषाची आजची एकादशी ज्याने ऐकलेली आहे, त्याचं पितृदोष आपोआप जाते. आजची एकादशी, इंदिरा एकादशी, फार मोलाची इंदिरा एकादशी आहे. कृष्ण पक्षातील महाळ महिन्यातली इंदिरा एकादशी बरं का. या एकादशीचं फल काय? थोडक्यात वर्णन आहे आपल्याकडे. आम्ही काही तेवढे विद्वान नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे इंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. सुख समाधान त्यांच्यातील तो प्रजा वागत होती. प्रजेला समाधान ठेवायचं काम तो राजा करत होता बरं का. प्रजेचे काम म्हणजेच राजाचं काम. कुण्या प्रजेमध्ये कुणाला दुःख असेल ओळखणारा राजा म्हणजे इंद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता. गादीवर बसलेला होता राजा. त्यांचे वडील बरेचसे दिवसानं वारलेले बरं का. मृत्यू हे कुणाला चुकलेला नाही. वडील असो, आजा असो, पंजा असो, मूल असो, बाळ असो, लहान वय असो, मरण कधीच चुकलेलं नाही. काळाची उडी पडल बा जेव्हा, सोडविना तेव्हा मायबाप, बरं का. हे